जी जी पोरं सर्वसामान्य कुटुंबात आहेत, ज्यांची परिस्थिती जरा बेताची आहे, त्यांच्यासाठी मला सांगायचं, गरिबीत जन्माला आला आपली चूक आहे का? गरिबीत जन्माला आलो ही आपली चूक नाही, पण गरिबीत जर आपण मेलो ना, ती मात्र आपली चूक आहे. गरिबीत मरायचं नाही, मोठं व्हायचं, जेवढे पैसे कमवता येतील तेवढे कमवायचे. फक्त एक वाक्य आयुष्यभर लक्षात ठेवायचं, तुकोबारायांनी सांगितलेलं, जोडून या धन उत्तम व्यवहारे. आमचा व्यवहार उत्तम असला पाहिजे. माझे वडील सांगतात, वाईट मार्गाने मिळवलेले पैसे म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत. चांगल्या मार्गानं जेवढं कमवता येईल तेवढं कमवायचं आणि त्याचा आनंद घ्यायचा. परिस्थिती बेताची असेल, रडत बसायचं नाही, मोठं व्हायचं, पण छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद घ्यायला मात्र विसरायचं नाही. मी ज्या कॉलनीत राहायचो ना पोरींनो, सगळी घरं स्लॅबची होती, आमचं एकटंच घर पत्र्याचं होतं. मी माझ्या आईला म्हणायचो, आई सगळ्यांची घरं स्लॅबची, आपलंच पत्र्याचं का? ती म्हणायची, तुझे वडील शिक्षक आहेत म्हणून घर पत्र्याचं. म्हणलं, शासनाचा GR आहे का शिक्षकांनी स्लॅबची घरं बांधायची नाही? ती म्हणायची, कार्ट्या नशिबवान आहेस, पत्र्याच्या घरात जन्माला आला. मी म्हटलं का? ती म्हणायची, बघ घर गरम व्हायला लागलं का तुला कळतं उन्हाळा सुरू झाला आहे, घर गळायला लागलं का तुला कळतं पावसाळा सुरू झाला आहे. शेजारच्या स्लॅबच्या घरात उन्हाळा कळत नाही, पावसाळा कळत नाही. खास ऋतूंची ओळख व्हावी म्हणून भूगोल शिकवणाऱ्या तुझ्या बापानं असलं मॉडेल उभं केलंय म्हणायची. लवंगी फटाकड्याचा पुडा जर दिवाळीला आणला ना, अख्खी लड कधी एक खटी वाजवली नाही. एक एक फटाका सुट्टा करून वाजवण्यातली मजा काय असते ती जवळून अनुभवली. वडील एक चॉकलेट आणायचे, माझ्या बहिणीच्या हातात द्यायचे आणि म्हणायचे, गणेशन तू अर्धा अर्ध करून खा. ताई चॉकलेटचे दोन भाग करायची, एक मोठा आणि एक. ताई चॉकलेटचा छोटा भाग स्वतःला ठेवायची, मोठा भाग मला द्यायची. चॉकलेट छोटं होतं पण आभाळा एवढा संस्कार करून गेलं. मोठ्या लोकांनी मोठ्या गोष्टी मोठ्या मनानं छोट्या लोकांना द्यायच्या असतात. मला वाटतं तीच जगण्याची प्रेरणा तुमच्यामध्ये ठेवा. मस्त राहा, हसत राहा, आनंदानं राहा आणि इतके मोठे व्हा की तुमच्या आईवडिलांना आणि आम्हाला सगळ्यांना तुमच्यासाठी टाळ्या वाजवायला लागल्या पाहिजे.